एकदा सर्व्हिस झाली की आता जो मी सहा हजार आर पी एमवरती असतो ना, तो मी डायरेक्ट बारा हजार आर पी एमवरती जाऊ शकतो. सिग्नलच्या पलीकडे आहेत पोलीसवाले आणि आता आपण आहोत स्टॉक एक्झॉस्टवरती. कारण आता प्रॉपर मी आर पी एम खोलू शकतो, कारण एवढ्या स्लो बाईक चालवायची मला अजिबात सवय नाही आहे. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधाव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. मस्त अशी आपण अक्कलकोटची राईड करून घरी आलो. थोडीफार दुखापत झाली माझी, पुन्हा खांद्याची इंजरी बाहेर आली. पण यावेळेस मी थोडं सिरियस घेतलं आहे की यावेळेस आर या पार काही होते पूर्ण ट्रीटमेंट आपल्याला संपवायची आहे, कारण नेहमी त्रास होत राहणाऱ्या गोष्टीचा आणि कधी ना कधी करायचंच आहे. तर आता ती पूर्णपणे लक्ष देऊन टाईम देऊन पूर्ण इंजरी क्लिअर करून टाकू, कारण आता आपल्या राईड्स थांबणार नाही आहेत, कंटिन्युअसली आपल्या राईड्स येत राहतील, होत राहतील. आज आहे गुरुवार, संडेला आपली एक राईड होणार आहे एका ग्रुपबरोबर, तिकडे सुद्धा आपल्याला राईड करायची आहे. जवळजवळ आपण नऊशे किलोमीटर ही बाईक चालवली आहे आणि हजार किलोमीटरवरती बाईकची होते पहिली सर्व्हिस, कारण त्यानंतर आपल्याला बाईकचं पूर्ण पोटेन्शियल यूज करता येतं. आणि त्याचमुळे आपण चाललो आहे आज नेरूळ ट्रायम्फच्या सर्व्हिस सेंटरमध्ये, जिकडे जाणार होणार आहे आपल्या बंबल बीची पहिली सर्व्हिस. माझ्यासाठी पहिला अनुभव आहे ट्रायम्फचा. ट्रायम्फ मी याच्या अगोदर कधी घेतलीही नाही आणि कधी चालवलीही नाही आहे, त्यामुळे आता सर्व्हिस कॉस्ट किती येईल, काय येईल, त्यामध्ये काय काय रिप्लेस होतं, ह्या कुठल्याही गोष्टीचा अजिबात अनुभव नाही आहे. तर हाच अनुभव घेण्यासाठी आणि ह्या बाईकचं जे मॅक्स पोटेन्शियल आहे किंवा इंजन जे आहे ते आणखी चांगल्या प्रकारे आपल्याला यूज करता येईल, यासाठी आपण चालू आहे सर्व्हिसिंगला. एकदा सर्व्हिस झाली की आता जो मी सहा हजार आर पी एमवरती असतो ना, तो मी डायरेक्ट बारा हजार आर पी एमवरती जाऊ शकतो. डाऊन शिफ्ट एवढा एवढा क्यूट चालतो ना या बाईकमध्ये, कारण आपल्या K T M Adventure three नाईंटीमध्ये पण अप शिफ्ट आणि डाऊन शिफ्ट आहे, क्विक शिफ्ट आणि ऑटो क्लिपर, पण ती थोडीशी टुरिंग टाईपमध्ये आहे आणि ही स्पोर्ट्स टूरर आहे, त्यामुळे दोघांच्या शिफ्टिंगमध्ये खूप फरक आहे. पण आज अर्लियर व्लॉग्समध्ये मी गोष्ट बोललो आहे की जशी quick shifter B M W S thousand R आरमध्ये आहे ना, सेम तशी क्विक शिफ्टर याच्यामध्ये चालते, एकदम स्मूथ, खूप खूप कमी लॅग आहे, खूप कमी पॉवर ड्रॉप आहे या twenty twenty three twenty four मॉडेलच्या च्या मॉडेलमध्ये. आणि एवढं स्मूथ चालतो ना की बस रे बस, म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी. असं वाटतं की बरोबर ठिकाणी आपण पैसे आपले इन्व्हेस्ट केलेत, कारण एकदम मस्का जेव्हा आउटलेट मिळतो ना तुम्हाला, कारण जेव्हा एकदम मस्केसारखे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स मिळतात ना तेव्हा रायडिंग एक्सपिरियन्स आहे ना खूप वेगळा होऊन जातो. तर चौदा पंधरा लाख रुपये ऑलमोस्ट आपल्या बाईकमध्ये गेलेत, पण त्याचं जे चित्त जे आहे ना ते राईड चढून कळतं की का नवीन बाईक का आणि एवढी महाग का आहे म्हणून. सिग्नलच्या पलीकडे आहेत पोलीसवाले आणि आता आपण आहोत स्टॉक एक्झॉस्टवरती. या <laughs> जेव्हा ऑस्कीमध्ये एक्झॉस्ट होता ना तेव्हा एवढी हिंमत होत नव्हती. आता काय, आता स्टॉक एक्झॉस्ट आहे, पकडा आता मारा फाईन, काही टेन्शन नाही, अजिबात लोड घेत नाही मी. नाही आहे, नाही एक्झॉस्ट नाही आहे. <laughs> बघत होते, त्यांना वाटलं की सुपर बाईक आहे म्हणजे स्पोर्ट्स बाईक आहे म्हणजे एक्झॉस्ट नक्की असेल, पण आपण एक्झॉस्ट टाकलाच नाही अजून. ह्या बाईकचा एक फायदा आहे की माझे पाय ह्या बाईकहून पण खाली पोचत नाहीत प्रॉपर, तसे ऑस्कीवरून पोचत नव्हते. तर थोडंफार ह्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट कोणीची हाईट कमी करता येईल, बस ते पण करू. आणि समोरची एक नंबर प्लेट आहे ती आपण काढू, कारण पुढे मडगावरती तिचा नंबर प्लेट लावणार, कारण पूर्ण समोरून जो तिचा हनी बीवाला जो लूक आहे ना तो त्या नंबर प्लेटमुळे खराब होतो आहे. ती आता काढून घेऊ, पुढे नंबर प्लेट लावू. आणि खूप सारे ॲक्सेसरीज घ्यायचे अजून बाईकच्या. पुढे रेडर ग्रिल नाही आहे, परत पॅडॉकसाठी लागणारे स्पूल्स नाही आहेत, छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी आहेत, टँक बॅग टँक पॅड नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. पण त्यासाठी अख्खा दिवस सुट्टीचा काढणार आणि मग जाऊन एक एक गोष्ट चॉईस करून सगळं घेणार आणि मग ते बाईकवरती लावणार, जेणेकरून आपल्याला प्रॉपर आपली बाईक एकदाशी रेडी होऊन जाईल. कारण नवीन बाईक जेव्हा आपण घेतो ना तेव्हा एक प्रॉब्लेम असा असतो की आपल्याला खूप काही गोष्टी ॲड कराव्या लागतात बाईकमध्ये. ऑलमोस्ट त्याचाच जवळजवळ खर्च पन्नास साठ हजार रुपये होऊन जातो आणि त्या गरजेच्या पण आहेत खूप. फक्त थोडासा वेळ द्यायचा आहे, वेळ देऊन त्या गोष्टी घेऊन येऊन सगळ्या लावून टाकायच्या आहेत. येस, ओके, पोचलो आपण ट्रायम्प नवी मुंबई. येस, आतमध्ये कुठून जायचं आहे? ओके ओके, इथे पार्क करूयात गाडी.
Five minutes later.
Major update अशी आहे की मोठी राईड संपून आल्यापासून आपल्या इंजरीची सुरुवात पुन्हा झालेली आहे. ट्रीटमेंट चालू आहे आपली, थोडासा वेळ गेली ट्रीटमेंट आता, पण पुढे एवढ्या सगळ्या राईड्स आहेत ना की जेवढ्या लवकर होतं तेवढ्या लवकर रिकव्हरी करायची आहे, कारण आवाज, बॉडी पेन सर्व काही होत आहे. तर त्या रेसमध्ये, सॉरी राईडनंतर, मोठ्या राईडनंतर अजिबात आराम करता नाही आला. एव्हरीडे ऑफिस आणि सगळीकडे येणं जाणं धावपळ चालू होती, त्यामुळे रेस्ट नाही मिळाला. आज पण ऑलमोस्ट डॉक्टर सांगितलं की आराम कर पूर्णपणे, बाईक अजिबात चालू नकोस. पण आजचा एकच दिवस होता की बाईक सर्व्हिस करून राईड ठेवायची आहे, कारण परत संडेला पण राईड करायची आहे. नेक्स्ट प्रत्येक वीकमध्ये एक एक राईड आहे, त्यामुळे मग टाईम वेस्ट न करता थोडीशी दुखापत अजून थोडंसं ॲडजस्ट करत करत आपण शोरूमला आलो आणि आता बाईकची आपली सर्व्हिसिंग चालू होऊन जाईल. येस,
You cashed in on my promises. You know I'm too generous.
okay, हे आहे पहिलं वालं ऑइल, जेव्हा आपण गाडी डिलिव्हरी घेतो तेव्हाचं. एक हजार किलोमीटरवरती पूर्ण ऑइल चेंज होते, ऑइल फिल्टर चेंज होतो, बाकी सगळे चेकअप, वॉशिंग आणि चेन लूप आणि क्लिनिंग होते पहिल्या सर्व्हिसमध्ये. याच्यापेक्षा जास्त काय करता येणार नाही, बट हे सगळ्यात मॅन्डेटरी आहे एक हजार किलोमीटरवरती. आणि ट्रायम्फ, येस, जेन्युअन पार्ट्स. गरम आहे बापरे. आणखी एक गोष्ट आहे, आणखी एक गोष्ट अशी आहे या एक्झॉस्ट पाईपची की आधी आपण ह्या सगळ्या बेंड पाईप सेम ठेवून इथून फक्त आपण एक्झॉस्ट चेंज करायचो, त्याला आपण स्लिप ऑन बोलायचो. बट ह्या बाईकबरोबर एक असा इश्यू आहे किंवा हे असं जाणून केलं आहे की जर तुम्हाला इथे एक्झॉस्ट टाकायचा आहे ना, तर तुम्हाला ह्या पूर्ण पाईप्स टाकायला लागतील. ह्याच्यामध्ये असं कुठे जॉईनिंगवर काहीच नाही दिलं की जेणेकरून तुम्ही हा वाला एक्झॉस्ट, स्टॉक एक्झॉस्ट काढून डायरेक्ट स्लिप ऑन लावू शकाल म्हणून. तर ह्या पूर्ण सिस्टम चेंज करतो. जेव्हा फुल सिस्टम चेंज करायची गोष्ट येते ना, तेव्हा जवळजवळ एक लाख दहा, एक लाख वीस हजाराच्या आसपासचा खर्च पुन्हा वाढतो आपल्याकडे. त्यामुळे सध्या आपण करत नाही आहोत. जेव्हा कधी वाटलं रेसमध्ये उतरायचं आहे तेव्हा आपण त्या गोष्टीकडे जाऊ शकतो. ओके, तर आपली पहिली सर्व्हिस आपल्याला पडली आहे सात हजार तीनशे पासष्ट रुपयांची. त्याच्यामध्ये फक्त ऑइल, ऑइल फिल्टर आणि रेग्युलर चेकअप आणि चेन टाईट केली जाते. Not bad, Triumph आहे म्हटलं तर थोडी महाग पडणारच. गुड, बट जेव्हा आपण सगळ्या सर्व्हिसेस आपण शोरूममधून करतो ना, तेव्हा आपल्याला वॉरंटी क्लेम करता येते. पाच वर्ष इंजन बॉक्स, गिअर बॉक्सची पूर्ण वॉरंटी आहे, त्यामुळे त्याच्या पुढे हा खर्च काहीच नाही आहे. नेक्स्ट मोठी सर्व्हिस होणार दहा हजार किलोमीटर नंतर, तेव्हा मात्र मोठा एक खर्च होणार आहे. बट ठीक आहे, जेव्हा मशीन ठेवायची आहे त्यानंतर मग खर्च करावा लागणारच. छोटंसं काम राहिलं, एक सॉफ्टवेअर अपडेट करायचं होतं, पण आज बहुतेक काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे आज ते झालं नाही आहे. ते म्हटले होते तुम्ही बाईक सोडा, दोन तीन तासासाठी आम्ही करून टाकू. मी बोला ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. सर्व्हिस होणं महत्त्वाचं होतं, कारण आता प्रॉपर मी आर पी एम खोलू शकतो, कारण एवढ्या स्लो बाईक चालवायची मला अजिबात सवय नाही आहे. त्यामुळे म्हटलं चलो अभि आहे आपल्याकडे, तर आपण बाईक चांगल्या प्रकारे चालवू शकतो. येस, हा आहे आपला आर पी एमचा काटा, इथून दिसत असेल तर हा आर पी एमचा काटा आहे. आपण जेव्हा ड्रॅगमध्ये बाईक चालवतो ना तेव्हा हे साडेबारा हजारवरती आपण शिफ्ट करतो. आता आपल्याकडे क्विक शिफ्टर आहे ना, तर अगोदर मला इथून रेस कमी करून क्लचला शिफ्टिंग करायला लागायची कावासाकी झी एट हंड्रेडवरती. बट आता आपल्याकडे डायरेक्ट आहे क्विक शिफ्टर, क्लच न पकडता रेस कमी न करता डायरेक्ट आम्ही शिफ्ट करू शकतो, जेव्हा आपला खूप फायदा होणार आहे. Yes, perfect sound. हां, आता मात्र क्विक शिफ्टर, ऑटो क्लिपर सर्व यूज करता येईल एक चांगल्या आर पी एमवरती सुद्धा, जेणेकरून ड्रायव्हिंग रायडिंग एक्सपिरियन्स जो आहे ना तो खूप चांगला होऊन जाईल अजून. कारण आत्तापर्यंत फक्त या बाईकला आपण चालवली आहे शंभर एकशे दहा लास्ट लास्ट, पण आता आपण याला दोनशेपर्यंत पण घेऊन जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, because of पहिली सर्व्हिस झालेली आहे. येस, आता एक पाम बीचचा आपला मस्तपैकी राऊंड. हो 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 हो, it is so fast. होय होय, पहिल्यांदा खेचले मी हिला, पहिल्यांदा. Wow, crazy machine. पाठीमागे लिटरली टायर स्किट करत होता, कारण हलकं फुलकं ऑइल वगैरे पॉलिश वगैरे काहीतरी असणार टायरवरती शोरूमचं. But crazy response man, crazy. एवढी लाईट वेट मशीन आहे ना, कुठेही घुसते, कशीही निघते. क्रेझी यार, क्रेझी. क्विक शिफ्टरमध्ये ना मित्रांनो अजिबात लॅग नाही आहे याच्यामध्ये. खूप कमी गाड्या बघितल्या तुम्ही ज्यामध्ये एवढा कमी लॅग असतो. खूप खतरनाक चालतंय. वाव, क्या बात है. ओ हो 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 ओ, क्रेझी क्रेझी मशीन, क्रेझी. <laughs> खूप अर्ली शिफ्टिंग करतो मी, वन सिक्स्टी वन सेवन्टीपर्यंतच गेलो आपण, कारण अजून बाईक आपली खूप नवीन आहे आणि ट्रॅक्शन पाठीमागून टायर कर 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 फिरतोय. बट व्हेरी क्रेझी मशीन आहे, खूप क्विक आहे ही, खूप जास्त क्विक आहे. जेवढा विचार केला होता ना त्यापेक्षा खूप जास्त क्विक आहे मशीन. वाटलं होतं की पॉवर टू वेट रेशिओ काय असतो तो आज मला कळतोय. Why this machine is so fast, because weight कमी आहे, शॉर्ट गिअरिंग आहे, तनातन गाडी पळते. लाईट वेट असल्यामुळे कुठेही काही टाकता येते, काही टेन्शन नाही आहे, कोणतीही लेन कुठूनही.
Wow, crazy. मस्तपैकी जाऊन थोडं बाईकवरती पाणी वगैरे मारून घेऊयात आणि मग हिला डायरेक्ट पार्क करूयात. आता हिला डायरेक्ट निघणार ही संडेला किंवा रात्री थोडीफार जर बाईक चालवायचं मन झालं तर फक्त घेऊन निघायचं, एक दोन राऊंड मारायचे पाम बीचवरती, पुन्हा घरी माघारी. Yes.
To never help you out. 'Cause I'm done cleaning up your